हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहा. तर चला, आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज इथं सकाळी सकाळी पाणी बघायला भेटतंय तुम्हाला सगळ्यांना आणि मला पण बघायला भेटतंय तुमच्यामुळं. कारण मी आता कवा गेल्या वर्षी मी नदीवर गेले होते, तेव्हापासून गेले नव्हते. खूप दिवसापासून वाटायचं नदीवर पाणी बघायला तरी जावं कमीत कमी, पाणी बघायला तरी जावं कमीत कमी. राहते मी खेड्यातच, पण तरीसुद्धा मला तिथपर्यंत पाणी बघायला जाणं झालं नाही. कारण घरात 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 बसून मला पण खूप कंटाळा येतो. पण आवर्जून जायचं कसं तिथपर्यंत नदीवर, काम नसताना जा जायला पण व्यवस्थित वाटत नाही. आणि आज नेमकं कपडे पण जास्त होते आणि नळाला पाणी कमी आलं होतं. म्हणलं चला आज नदीवरच जाऊ, कारण गल्लीतल्या बायका रोज जातात पण मी कधी जात नाही. दोघीजणी जातात आमच्या गल्लीतल्या रोजच. म्हणलं चला आज जाऊ. आणि पडदे वगैरे धुवायला काढले होते. मी म्हणलं होतं कालच्या व्हिडिओमध्ये की मी पडदे आताच काढणार नाही आहे म्हणून, पण पडदे काढले होते धुवायला, कारण पूर्ण घर आता चकाचक झालं आणि पडदे धुरळा पोपटाचे ठेवायचं मला पण व्यवस्थित वाटत नव्हतं. त्यामुळे मग मी पडदे काढले धुवायला. बेडशीट वगैरे होते आणि टावेल वगैरे बरेच कपडे होते धुवायचे. म्हणलं घरी तर काय पॉसिबल होणार नाही धुवायला, म्हणलं चला नदीवर जाऊ. आणि त्यामुळे मग नदीवर गेले होते बायकांबरोबर. म्हणलं चला, रोज घरातले व्हिडिओ पण बघून पण तुम्हाला पण कंटाळा येत असेल आणि मला पण कंटाळा येत होता की रोज वेगळं काहीतरी तुम्हाला दाखवावं असं मला वाटत होतं. पण नेमकं काय दाखवायचं रोजच्या रोज घरातलं, आणि मा मला पण एवढं शक्य होत नाही व्हिडिओ बनवायला. तरी पण त्यातून पण थोडासा आता सवय लागली, त्यामुळे थोड्यातून पण थोडासा वेळ काढून मी घरातले रेसिपीज वगैरे छोटे छोटे देवपूजा वगैरे थोडं थोडं फार दाखवत असते. कारण मला पण सवय झाली, मला व्हिडिओ नाही केला ना तर आता मला करमत नाही. त्यामुळे पण त्यातून पण थोडा काहीतरी बदल करावा असं वाटत होतं, पण नेमकं काय बदल करावा हे मला कळत नव्हतं. आणि म्हणलं चला आज कपडे धुवायला चालले तर जरा बाहेरचं पण दृश्य दाखवू. आणि अशा पावसाच्या वातावरणामध्ये पाणी बघ बघायला म्हणा, असं बाहेरचं वातावरण बघायला तर भारी वाटतं. आणि मला घरी पण भरपूर काम होतं, त्यामुळे तरी पण बायका मला बोलल्या की व्हिडिओ करून घेतला का कधी नाही ते, म्हणजे किती दिवसातून आज नदीवर आलाय तर. तर मी म्हणले की हो घेतला करून व्हिडिओ म्हणून. तर असं चला आता मी घरी आले आणि घरी आल्याच्यानंतर किचनमध्ये सगळा पसारा वगैरे मांडला होता, पण पाहिजे तसा मला पसारा मांडता आला नाही. कारण मला मला वेगळा असा पसारा मांडायचा होता. वेगळा म्हणजे मी प्लॅनिंग एक केली होती आणि झालं दुसरंच. मला पाहिजे तसा पसारा मांडता नाही आला, कारण खिळे वगैरे ठोकता येत नाहीत, डायरेक्ट मशीननं खिळे ठोकावे लागतात. आणि देवाची जागा इकडल्या साईडला आहे, पण मला इकडलं देवं ठेवावे लागले आणि टेबल असल्यामुळे देवाला जागा जास्तच गुतायला लागली. आणि त्याचं कारण म्हणजे फ्रीज होतं ते किचन वाट्याच्या साईडला फ्रीज होतं, तिथंच बोर्ड लावला होता. आणि आता फ्रीजची जागा पण बदलली, फ्रीज आता देवाच्या कोपऱ्यावर येणार आहे, पण तिथं बोर्ड नसल्यामुळे इकडं मला ठेवावं लागलं की फ्रीज. आणि ते पण फ्रीज असं कोपऱ्याला सरकून बसत नाही, आधात ना मधातच बसायला लागले त्यामुळे. तर आता बाळू आल्याच्यानं बाळू म्हणला की थोडं दिवस ॲडजस्ट करा कसा तरी, मी आल्याच्यानंतर तुम्हाला सगळं व्यवस्थित करून देतो. कारण त्यांच्या हातात होतं तेवढं त्यांनी केलं स शिवानीच्या पप्पांनी, पण आता बाकीचं जे काम आहे तर ते बाळू करणार आहे, त्यामुळे ते आता बाळूच्या नावचं काम राहिले. तर आता तो म्हणला आहे पुढच्या महिन्यात येतो म्हणून, पण बघू आता तोपर्यंत ॲडजस्ट करावं लागेल मला. तर इथं कपाट वगैरे त्यांनी सगळा पसारा लावून गेले होते, कारण त्यांना गाडीवर जायचं होतं. तर त्याच्या मिट्टीतून सुद्धा त्यांनी सगळा पसारा जिथल्या तिथे लावला होता. रॅक म्हणा, कपाट, टी व्ही, माझी शिलाई मशीन वगैरे, बाहेरचे पुन्हा सिमेंटाचे पोते होते सगळे अस्तव्यस्त झालेले, ते सगळं जिथल्या तिथं व्यवस्थित ठेवलं त्यांनी, काहीच राडा ठेवला नाही आमच्यासाठी. तर म्हणजे एखाद्याला वाटलं असतं की मी एवढं केलं आहे मग आता राहिलेला राडा तुमच्या तुम्ही काढा, मी जातो गाडीवर असं म्हणले असते, पण त्यांनी तसं केलं नाही. सगळा सगळा राडा काढला, जिथल्या तिथं सगळं ठेवलं आणि मगच गाडीवर गेले त्यांनी. त्यांनासुद्धा खरंच कष्ट पडले होते, कारण जे आम्ही कामं करायचे तर ते सुद्धा काम त्यांनीच करून गेले. पण त्यांचं पण चुकीचं नव्हतं, कारण आम्हाला बायकांना कपाट वगैरे उचलणं शक्य नव्हतं. आणि मग त्यांनी यायला महागारी महिना दीड महिना लागला असता, मग तोपर्यंत आम्ही ही पसारा असा जे येतं तिथं ठेवावं लागला असता. त्यामुळे मग त्यांनी सगळं मांडून गेले. आणि आता बाकीचे तर कामं आमच्या आम्हाला करावीच लागणार आहेत. कपाटातले कप तर तेच आता कपाटातले कपडे वगैरे सगळे ठेवायला चालू आहे, कारण पूर्ण कपाट रिकामं करून ठेवलं होतं, मागातल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच होतं. तर तेच आता मी सगळं ठेवते. आणि कपाटातल्या साड्या तशा तर बऱ्यापैकी साड्यांच्या घड्या व्यवस्थित अशा होत्या, पण थोड्याशा घड्या अस्तव्यस्त झाल्या होत्या. तर त्या सगळ्या काढायला मला उशीर झाला बराच.
एवढा वेळ गेला कपाटातला राडा काढायला सगळा, म्हणजे कपाटातला काढलेला ठेवायला दोन तास झाला असेल.
ए समू, आपले दोन ते अडीच तास गेलं. जेवढा काढायला टाईम लागला नव्हता तेवढा ठेवायला टाईम लागला. आणि ते ठेवताना हे देवाचं हे कुठून आणलेलं आहे काही नाही, दाखव एकदा. हे सापडलं देवाचं आईनं दिलेलं.
आईनं दिलाय. आईनं दिलंय.
म्हणलं चला आता एकाच दाराला फक्त पडदा आहे, दुसरे पडदे आहेत विण विणलेले, पण ते काय एवढे विशेष वाटत नाही. आता लई जुने पडदे पडदे आहेत ते पडदे पडदे जुने आहेत जास्त, त्याच्यामुळे ही फुलाचा पडदा एकाच दाराला आहे. आता ती लावला किचनला. ही दोन पण देवाचे छान आहेत, म्हटलं चला आता ही लावूच राहण्यापेक्षा, म्हणजे लावलं ना काहीतरी दाराला तर छान वाटतं. त्यामुळे बघू आता हे कसं दिसतंय. बरं हे पण जुना मॉडेल आहे एकदम जास्त, पण तरी छान वाटत.
ए जुना मॉडेल नवीन आहे काशी आणले.
अगं पहिलं
होते लई मध्ये पहिले काशीवरले का, काशीहून आणलेले, काशीहून आणलेले. पण पहिले होते का असले, असले पहिले होते. पण चला तिकडे जास्त करून भेटते ते. चल लाव दाराला, छान वाटतंय बघ, लाव कसं वाटतंय.
तर इथे बघा घरातला पसारा काढला ना आपण तर काहीतरी काहीतरी घरामध्ये सापडतं. आपल्याला माहिती असतं घरामध्ये हे हे आहे, पण नको लावायचं, जाऊ द्या तिकडं, साधं सिंपलच आहे, कशाला लावायचं म्हणून आपण तसं ठेवून देतो घरामध्ये. नंतर पसारा काढला का नंतर अजून तेच आपल्या हातात येतं. तर तसंच झालं होतं माझ्यासोबत पण. तर बघा ते दोन्ही दाराला लावून घेतलं, जरा छोटंसं आहे अजून खाली असतं तर अजून छान वाटलं असतं.
घरातला सगळा पसारा काढला की काही ना काही काही ना काही सापडतंय. जे दिवसा सहा महिन्यापासून, दोन वर्षापासून, तीन वर्षापासून घरात ठेवलेलं असतं ते काहीतरी काहीतरी सापडते. तर ती देवाचं दहा वेळेस काढलं ठेवलं काढलं ठेवलं, पण नुसतं कपटाचं होतं, त्याच्यामुळे मी कधी लावलं नाही. पण आता दार म्हणजे दाराला काहीच नव्हतं आता, त्यामुळे मग मी काढलं आणि लाव लावलं तर जरा बरं दिसायला लागले आता नसण्यापेक्षा. शिवानीला सांगितलं लक्ष्मीच्या टायमाला जेव्हा जाशील तर तेव्हा या दोन दाराला पण तसले फुलाचे हार आण, रोज लावायला छान वाटतं. नाहीतर मग दार आधीच आमचे नाही, त्यामुळे तर आता नसण्यापेक्षा छान वाटेल. तेवढंच सापडलं. किती दिवसापासून आणलं होतं काशीहून, सहा महिने झालं असेल आमची आई आली त्याला, सहा महिने झालं असेल तेव्हापासून घरातच पडलं होतं, आलं उपयोगाला आता. तर चला मी तुम्हाला दाखवते कपाटातला. बघा रिकामं कपाट केलं होतं आणि आता एक कप्पा रिकामा राहिला आहे, तर त्यात बघू अजून काहीतरी काहीतरी सामान ठेवेल सगळं. तर लावलं आहे अजून व्यवस्थितच लावलं नाही, कारण घड्या पिढ्या काही घातल्या नाही, जशा घड्या होत्या तशाच ठेवल्या सगळ्या, टाईम जाईल म्हणून. त्यामुळे आज पडदे वगैरे सगळे धुवून टाकलेत आज. आता इथं राहिलेत अजून, इथलं म्हणजे इथं कार्पेट टाकायचं ह्याच्यावर, कारण ही एकतर पांढरं आहे आणि त्याच्यावर धुरळा पुडा बसला ना ते जास्त म्हणजे काळा दिसायला लागले आणि कुठं काढलं तरी निघत नाही. कालच बघितलं आम्ही, झाडून पुसून घेतलं तेव्हा कुठं निघालं, म्हणजे झाडून आधी झटकलं आणि पुन्हा कपड्यानं पुसलं तेव्हा कुठं निघालं. पण आम्ही ह्याच्यावर काहीतरी टाकलं असतं तर नसतं खराब झालं असं वाटायला नंतर. त्यामुळे मग आता ह्याच्यावर एक राहिले तेवढं, एवढं झालं की झालं, मग पुन्हा काही नाही. <laughs> दसऱ्याला असला पुन्हा जास्त काढायची गरज नाही. आता साफसफाई गेली लाईट, काय ह्या लाईटीला तर करावं काही नाही, गेली लाईट लगेच. दहा वेळेस लाईट येते जाते येते जाते, सारखं लाईट चालली आहे. पावसाळ्यामध्ये लाईटीचा हाच प्रॉब्लेम आहे आणि त्यातल्या त्यात आमच्या गावात तर जास्तच लाईट जाते. तर पाऊस चालू आहे आता बी, त्यामुळे लाईट गेली आहे. तर असो चला आता इथे ना संध्याकाळचा टाईम झाला आहे आणि संध्याकाळी आता म्हणलं भाजी चपाती काही करण्यापेक्षा पराठे तर केले मेथीच्या भाजीचे, तर दुसरी भाजी वगैरे काही करायची गरज नाही लागणार. त्यामुळे मग कालच मी मेथीची भाजी तोडून ठेवली होती फ्रीजमध्ये, तर तीच चिरून धुवून घेतली आणि त्याचे पराठे बनवायला चालू होते. तर इथे पहिल्यांदा गव्हाचं पीठ घेतलं मी, कारण मला पराठे बनवायचे होते, धपाटे नव्हते बनवायचे. धपाटे जर बनवायचे असले ना तर सगळ्या पिठं मिक्स करावे लागतात, तर मला पराठे बनवायचे, त्यामुळे मी फक्त गव्हाचं पीठ घेतलं होतं आणि त्यासाठी वाटण करून घेतलं. वाटणामध्ये
जेवढ्या पाहिजे तेवढ्या, म्हणजे जेवढं आपल्याला तिखट पाहिजे त्या हिशोबानं मिरच्या, त्यात कोथिंबीर आणि लसूण टाकला आणि ते वाटून घेतलं, जिरे टाकून थोडेसे, आणि नंतर मेथीची भाजी टाकून ओवा वगैरे टाकला आणि दही टाकलं थोडंसं, कारण दह्याने अजून छान टेस्ट येते त्यामुळे. तर पहिल्यांदा फक्त भाजीमध्येच मळून घ्यायचं आणि नंतर थोडंसं तेल टाकायचं, तेलानं आधी मळून घ्यायचं आणि नंतर लागेल थोडं थोडं पाणी टाकायचं आणि मळून घ्यायचं. इतके छान पराठे झाले होते ना, एकदम सॉफ्ट आणि एकदम मऊ झाले होते, म्हणजे चावायची सुद्धा गरज नाही एवढे मऊ झाले होते. कारण काकूला तर खूप आवडले, कारण आता म्हाताऱ्या माणसाला जास्त दाताचा त्रा दाताचा त्रास असतो आणि दाताने जास्त चावता येत नाही कडक, त्यामुळे तर त्यांच्यासाठी हे खरंच खूप छान झाले होते आणि आमच्यासाठी पण छान झाले होते. आणि आपण जशी चपाती लाटतो तर तसे लाटायचं. मी चौथा भाग करून काही लाटले आणि दोन भाग करून काही लाटले, मधून तेल लावून खूप छान झाले होते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, काहीसुद्धा आठवत नाही याला, एकदम सोपी रेसिपी आहे. पण कसं आपल्या लक्षात येत नाही लवकर करायचं, असं बघितलं ना तर लक्षात येतं, अरे गडे हां आपल्यात पण भाजी करायला पाहिजे असं होतं. काही एवढं अवघड नाही आहे, सोपंच आहे. त्यामुळे तर इथं ते तूप लावून भाजलेत मी, कारण आमच्या समूला तूप लई आवडतं आणि असं तर तूप कोणी खात नाही, मग असंच कशाला कशाला तूप लावलं तर तुपाचा पण वापर होतो आणि तूप आपल्या शरीराला आपल्या दिमागाला किती छान असतं हे तर सगळ्यांनाच माहिती आहे, सांगायची काही गरज नाही आहे. तर इथं सगळे मी जे पराठे होते तर तूप लावूनच भाजून घेतले. आणि चला मग आता मी संध्याकाळचा व्हिडिओ छोटासाच होता आज. आजचा व्हिडिओ कसा वाटला काय वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आजचे मेन म्हणलं तर पराठे केलेले कसे वाटले ते पण सांगा. आणि इथं म्हणलं त्याच्यावर चटणी वगैरे काय बनवण्यापेक्षा म्हणलं दह्याचं पाकिट आणून त्याच्यावर जर खाल्लं तर अजून छानच टेस्ट काय त्याची वाया जाणार नाही, त्यामुळे मग दह्याच्या पाकिटावरच भागवलं. तर चला मग आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय, श्री स्वामी समर्थ. आणि व्हिडिओला सबस्क्राईबर करा.